Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. 2-3 दिवस काही व्हिडिओज काढला नाही, म्हणलं चला आज तरी काढा व्हिडिओ. रेसला गेलो होतो त्या दिवशी काढला होता व्हिडिओ, तो अपलोड केला. त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवला नाही, वेळच नाही भेटत. काल महाशिवरात्री बनवला व्हिडिओ, पण अपलोड करायला उशीर झाला. म्हणलं चला, तो पण काही नसतायचं दाखवला, म्हणलं काहीतरी थोडंसं बोलावं होतं सगळ्यांशी. तर काल महाशिवरात्री होती, तर काल मी मंदिरात गेली, तो व्हिडिओ टाकला. तिथं मंदिरात महाशिवरात्री दिवशीच असतं तिथं हे म्हणजे भंडारा. पण यावर्षी तिथं नाईट रेस असल्यामुळं काल नव्हते, आज आहे तिकडं भंडारा. तर मी आज मुलं तर गेली, बारकी चल चल मम्मी, माझी तर जरा पण इच्छा नाही जायची, पण बारकी चल चल मम्मी म्हणायला लागली म्हणून आता निघाली. तिथला व्हिडिओ काढणार आहे आणि ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाठीमागं किती जंगल आहे ते मंदिर. काल आलो होतो, कालचा व्हिडिओ बघितला असेल मंदिर. संध्याकाळचं बघ किती छान वाटते. भंडारा जेवायला आले आम्ही. आदित्य आहे, शुभ्रा जेवती, आदित्य पण जेवला. हाय आदित्य, काय जेवला आदित्य? हाय आदित्य.
हाय, आम्ही आहे आदित्यचे मित्र, परम मित्र.
परम मित्र मित्र ना, माझे मित्र तिकडे गेले आता.
This is my परम मित्र and this is my WW gang. Bye bye. Hi buddy, like, share, subscribe.
अरे ह्याला घे, ह्याला घे, ह्याला घे, या इथे. ह्याला घे, ह्याला घे, ह्याला घे, ह्याला घे, ब्लॉग ह्याला घे.
Like, share, subscribe. Bye.
Like, surprise, माझे मित्र आता तिकडे गेला जाऊन घरी.
Surprise बोलायला तर नाही.
निखिल, निखिल, ए धोब्या.
हाय, आम्ही लोक पकडा पकडी खेळतो.
पोरं व्हिडिओमध्ये यायचं म्हणलं की किती येडे होतात ना, त्यांना लय हे वाटतं, कौतुक वाटतं व्हिडिओमध्ये यायला.
निखिल आवते. अरे काय
व्हिडिओमध्ये यायचं म्हणलं यूट्यूबवर तर त्यांना लय हे वाटतं.
आवते.
मी मी मी
Hi guys, hi guys, आमचा भंडारा बघा.
असल्याला बघून सबस्क्राईब करा.
भंडारा बघा, आमचा भंडारा बघा ना.
असल्यांना बघून.
Hi guys, hi guys, हाय गाईस, आम्ही भंडारा करणार आहे.
आम्ही आता भंडारा.
हाय हाय गाईस, तुम्हाला काय असेल तर
हाय, तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही या. हे बघा.
हाय माझ्याकडे दाखवा.
बघा, हाय कर.
हाय गाईस, तर आज किती तारीख आहे?
Hi guys.
27.
नाव सांग, नाव सांग.
माझं नाव खुशी. आज 27 फेब्रुवारी आहे, तर आमच्या इथे भंडारा आहे. तर बघू शकता तुम्ही, मी स्पॉन्सर केलाय भंडाऱ्याला. बाबूजी दीदी.
हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. कसे सगळे? ऊन तर वाढायला लागले, आता कामं तर राहत नाही. आता मी तयारी केली सगळी, स्वयंपाक वगैरे झाला आहे माझा. मी निघाले त्या मुलांना घ्यायला शाळेतून. आणखीन एक आठवडाभर आहे सोमनाथ, मग लवकर सुटेल, मग एक्झाम चालू होईल मुलांची. मला विचार चाललाय छत्री घेऊन जाऊ की काय. मला एकटीला घेऊन येताना मुलांना काय टोपी घेऊन जाणार आहे. ऊन भरपूरच पडले. दाखवते तुम्हाला ऊन कसं आहे मुंबईमध्ये. किती ऊन पडले, उन्हाळा सुरू झाला. मी तिथे हे बोर्डचे मोठा बोर्ड त्याच्या सावलीला थांबले. 12 वाजले, किती ऊन चालू आहे. ऊन पडले, मंदिरमध्ये ऊन पडले. आपण बघू. माणसाला कसं असतं, जास्त ऊन पण नाही, गरमी नको, हिवाळा पण थंडी पण नको, पावसाळा नको, सगळंच माणसाला त्रास होतो. पण पाहिजे तर सगळंच असतं ना. उन्हात पण यांना किती वजं घेऊन यावं लागतं. ट्रेनने आले तर ते वजन पुढे एक केलंय आहे, दोघी कपडे धुवायला घेऊन येतात. एवढ्या उन्हात पण किती त्यांना कामं करावं लागतात. बाहेर दिसत लगेच फिरायचं, पण किती उन्हात विकायला त्यांना करावं लागतं, ऊन पण बघावं लागतं. का हे बघा वरचं बघा, शिडीवर चाललाय. म्हणजे चढतात पण सकाळचे एवढं म्हणजे पुढे केलं. आणि शेतकरी म्हणतात आम्हालाच फक्त कष्ट आहे, हे लोकांना कष्ट नाही आहे. कष्ट हे प्रत्येकालाच असतं, पण शेतकरी लोक म्हणतात आमचं म्हणजे कष्ट लय. बघा हे मच्छीवाले किती उन्हात पण बसले विकायला. ऊन ताण आहे का, किती कष्ट आहे यांना, पण कष्टच करतात ना, उन्हात पण बसतात एवढं इथं असतात. सुंदर बघा हे बसले चॉकलेट बिस्किट शाळेच्या समोर बसतात. नवरा बायको दोघं. जवळजवळ 10 वर्ष झाले त्यांना बघते. जसं अनमोल आदित्य लहान होते तेव्हापासून, त्याच्या आधीपासून बसतात. आता इथं बसतात, संध्याकाळी राणीची बाग बायकी आहे ना, तिकडे बसतात विकायला. या लिंबू सरबत प्यायला. आज बनवलं आहे लिंबू सरबत. अनमोल म्हणतो मला नको, जबरदस्ती दिला. आता उन्हाळा पडायला लागले ना, तर केला पाहिजे ना मुलांना लिंबू सरबत, थोडं थंड आहे. ते बाहेरचं लिंबू सरबत काय ते पोरांना आवडतो मला. मी चिडले पोरांवर, अजिबात नको मागत जा म्हणलं. तर हा मला.